रिसोड महसूल प्रशासनाची अवैध गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या वाहनावर कारवाई. वाहनातून अवैध गौण खनिज वाहतूक केल्याप्रकरणी कारवाई केल्याची घटना एकोणावीस जानेवारीच्या रात्री साडेनऊ वाजता घडली. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना गुप्त माहिती मिळाली की रिसोडपासून जवळच असलेले घोणसर रोडवर ट्रॅक्टरद्वारे मुरुमाची अवैध वाहतूक केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर व महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसह कर्मचारी घटनास्थळी गेले असता ट्रॅक्टर चालक कृष्णा काशीराम सोनुळे, राहणार घोणसर, हे ट्रॅक्टर क्रमांक एम एच सदोतीस एस डी सव्वीस अठ्ठेचाळीस या वाहनातून अवैध गौण खनिज एक ब्रास मुरुम वाहतूक करीत असल्याचे निदर्शनास आले. सदर ट्रॅक्टर चालकाला अवैध गौण खनिज वाहतुकीचा परवाना मागितला असता त्याच्याजवळ कोणताही परवाना आढळून आला नाही. सदरचे अवैध गौण खनिज वाहतूक करणारे ट्रॅक्टर निजामपूर येथील रतन शिवलाल नरवाडे यांचे आहे. सदर ट्रॅक्टरचा पंचनामा व जप्तीनामा करून रिसोड येथील पोलीस स्टेशनमध्ये जमा करण्यात आले. सदरची कारवाई रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात मंडळ अधिकारी पडवे धनंजय काष्टे, जी जी गरकळ, महसूल सेवक दीपक मारकड, चालक मोठाळ यांनी केली. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी केशव गरळक, रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.